सर नमस्ते.
नमस्ते.
नाव आणि पत्ता सांगा सर.
अशोक प्रकाश गिरदडे, राहणार जांभोळणी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली.
आपली जी आता डाळिंबाची व्हरायटी कोणती हो?
भगवा.
भगवा. बागेचं वय किती?
2007ची रोप आहेत.
2007 म्हणजे आज 2024.
हां, 15 वर्ष झाली.
किती वर्ष झाली हो? 15 वर्ष झाली आहे की नाही?
होय.
म्हणजे पीक किती आहे?
ही पीक 13वा आहे.
13वं पीक आहे. आता ह्या बागेत सर बघायला घेतो अगदी खालीपर्यंत सुद्धा सेटिंग होईल आहे की नाही? पूर्ण असं खाली टेकले बघा, आहे की नाही?
हां, झाली. टेकली टेकली.
आहे की नाही?
हां,
जरा त्यातले फळे मोजा बरं जरा सर.
1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25 25 आहेत सर एवढ्यात.
एवढ्याच ही बाजू सोडून
ही सोडून ना, ही सोडून. हा, एवढ्यात 25.
एका ठापीला
25 एका थापीच्या फक्त शेंड्याला म्हणतो मी सर,
हा
शेंड्याला
हा, शेंड्याला शेंड्याला आतमध्ये भरपूर आहे सेटिंग.
आहे की नाही?
ते वरती वेगळे
एका झाडाला सेटिंग किती झालं असेल सर?
एका झाडाला 150 सेटिंग आहे.
कमीत कमी 150 आणि जास्तीत जास्त 200पर्यंत आहे की नाही?
150 प्लस आहे. 150 200 पर्यंत आहे.
आता सर एवढं सेटिंग आणि एवढं वय जास्त झाल्यानंतर सुद्धा हाताची तुमची जी साईज आहे सर, साईज किती आहे अंदाजे फळाची?
ही 550 प्लस आहे.
लांबनं सर हे फळ दिसते अगदी लहानच दिसते, आहे की
लहान वाटतं, पण हातात
लहान वाटतंय
नाही?
पेटल्यावर मोठं वाटतं.
पण हातात जड आहे,
आणि जे शायनिंग वालं शायनिंग कसं आहे हो, आहे की नाही?
शायनिंग आहे. हा, जबरदस्त.
तुम्ही डाळिंब शेती किती वर्ष झालं करताय?
2007 पासून करतोय. पहिला आम्हाला एवढा
म्हणजे ही जी बाग आहे ही तुमची लागण केली ही पहिलीच बाग आहे की नाही?
पहिलीच बाग. हा हा, त्यावेळी 300 रुपये लावली होती.
ज्यावेळी ही बाग लागण केली होती त्यावेळी किती झाड लावली होती? 300 रोपं लावली होती. आता ही झाडं किती शिल्लक आहेत?
आता या प्लॉटमध्ये तर फक्त 100 रुपये शिल्लक.
100च.
हा,
बाकीची झाडं 200 कुठे आहेत?
काढून टाकली.
काढून टाकली.
हा, तेलकट मर रोग त्रास होता रोगांचा भरपूर.
का बरं काढली? बर, मग हे प्लॉट बर,
हा पण काढायचा होता, ट्रॅक्टरचा घोटाळा झाल्यामुळं आम्ही ते थांबवला, म्हणजे राहिलंच ते.
म्हणजे हा जो प्लॉट आहे अगदी 300 झाडाचा एकच मोठा प्लॉट होता.
हा, लेवलच्या ट्रॅक्टरनं झाडं काढली होती, खालचे पण 2 प्लॉट काढली होती, मागणं लावलेली ती नंतर.
बर, म्हणजे 100-100 झाडाची 3 प्लॉट होती.
आणि ह्यात 100 होते, सगळी मिळून 1000 रुपये होती तशी.
बर,
नंतर पण ही पहिली 300 2007ची, आणि त्याच्यानंतर आपण लावलेली 1000 रुपये होती सगळी टोटल.
हां हां,
मग असं ट्रॅक्टरनं ते रोगामुळे आम्ही त्रस्तच होतो.
बर
तेलकटानंतर भरपूर आम्हाला म्हणजे त्रास दिला.
बर
म्हणजे असं काही नव्हतंच की आमच्या हातात काय आलंच नाही.
बर,
पहिले 2 वर्ष जरा 1-1.5 लाख रुपये झाले, त्याच्यानंतर आम्ही म्हणजे म्हणजे दरवर्षी तोट्यातच आहे
धरले ना.
तोट्यातच आहे.
दरवर्षी.
बरं, ह्या वर्षी आता जी आपण बाग जी काढायला सुरुवात केली ही प्लॉट काढायचं पण ठरलं होतं, का बरं काढली नाही हे प्लॉट?
होय, काढायचं ठरलं होतं. ते ट्रॅक्टरचा घोटाळा झाला, त्याच्यामुळं थांबलं संध्याकाळच्या वेळेला.
बर,
आणि नंतर मग ट्रॅक्टर नेला गॅरेजला आणि त्याच्यावर ही बाग काढायची राहिलीच.
म्हणजे ट्रॅक्टरचा खोळंबा झाला म्हणून ही प्लॉट काढला नाही, आहे का नाही?
हा, राहिली. हा हा, ईश्वर कृपेने राहिली <laughs> किंवा SCT वैदिकच्या कृपेने राहिली थोडक्यात.
एवढी म्हणूनच राहिली ही, राहिली. बर, वैदिकच्या कृपा ह्याला कृपादृष्टी लाभणार होती आणि ह्या मातीचं पांग फेटणार होता, आहे की नाही?
हा हा हा, राहिली.
म्हणूनच ही बाग राहिली.
हा,
जर बाग सर सगळी राहिली असती,
सगळी राहिलीच तर आज भरपूर प्रमाणात फायदा मिळाला असता.
हां,
भरपूर प्रमाणात SCT वैदिकमुळं. आणि इच्छा पण वाढली ना, म्हणजे बाग म्हणजे आपलं कशी आणायची, काय पिकवू शकतो.
डाळिंबची ते आपण पिकवू शकतो.
हा,
ह्याच्या अगोदर सर तुम्ही जी 13 वर्षी जी शेती केली ही रासायनिक शेती केली,
ती केमिकल शेती होती आणि त्याच्यात आम्हाला कधी यश मिळालं नाही, फायदा मिळाला नाही.
कधी झालं नाही. ह्या वर्षी काय गणित वाढते,
ह्या वर्षी भरपूर म्हणजे असं चांगलं पीक आले.
आहे की नाही?
हा,
आता आपण जो आहे अगदी संपूर्ण डोंगराळा भाग आहे,
डोंगरावर डोंगर, ही काही दगडच आहेत सगळी, दगडातच झाड आहेत,
आहे की नाही? दगड आणि आजूबाजूला जर बघायला गेलो तर उन्हाळ्यातली ह्याची इथं परिस्थिती काय असते हो?
डोंगर आहेत. उन्हाळ्यात तिथं प्यायला पाणी नसते, नसते.
नसते. पूर्ण झाडाची परिस्थिती काय झालेली असते?
झाडाची परिस्थिती, पान सुद्धा राहत नाही झाडाला. एक एक महिना, दीड दीड दोन दोन महिने पाणी नसते.
अजिबात राहत अगदी निवदाला सुद्धा पाणी मिळत नाही मिळत.
नाही, पाणीच नसते, नाही मिळत.
अशा कठीण परिश्रमात जी तुम्ही 200 झाडं अगोदर ह्यातली काढली ती पण ह्याच्या बरोबरचीच लागण होती.
हा, हो, ह्याच्याबरोबरच होती. 300 रोपं 2007ला लावली होती आणि त्याच्यानंतर 2012ला लागण केली ती आम्ही खाली 2 प्लॉट, ती पण काढली तेलकटामुळं.
बर,
ही ट्रॅक्टरचं ती पण काढली.
ह्याच्यानंतरची लागण केलेली ती पण काढली.
हा, ही राहिली म्हणजे ट्रॅक्टरचा घोटाळा झाल्यामुळे राहील.
बर बर, मग जी राहिली ती त्यानंतर आपण ह्याला काय प्रयोग केले आणि काय काय वापरलं जरा सांग.
राहिल्यानंतर आम्ही याच्याकडे लक्षच दिलं नव्हतं पुन्हा.
हां,
मग असं व्हिडिओ बघत बघत आम्हाला SCT वैदिकमुळं माहिती मिळाली.
बर, हां,
मग आम्ही गेल्या वर्षापासून वापरतो SCT वैदिक.
बर, काय बर काय काय वापरलं आणि कसं कसं वापरता जरा सांगा.
कृषी अमृत वापरले, RNPH वापरले बेसल डोसला.
हां, बरं, किती बेसल डोस दिले आतापर्यंत?
बेसल डोस धरताना आणि 2 महिन्यानंतर सेटिंग झाल्यावर दिला.
झाल्यानंतर दिले.
हा,
म्हणजे ह्याच वर्षी SCT वैदिकचा वापर केलाय?
गेल्या वर्षी पण वापरलं होतं.
वापरलं होतं, पूर्ण ताकदीने वापरलं नव्हतं, फक्त फक्त झाडाला स्टोरेज द्यायसाठी फक्त रेस्ट.
होय, पूर्ण ताकदीनं वापरलं नव्हतं. हा, गेल्या वर्षी वापरलं, त्याच्यात आम्हाला चमत्कार बघायला मिळाला, त्याच्यामुळं आम्ही ह्या वर्षी वापरलं.
हां, काय चमत्कार बघायला मिळाला?
चमत्कार, साईज, शायनिंग, कलर जबरदस्त आहे.
हां, होतं मागच्या वर्षी होतं, म्हणजे मागच्या वर्षी तुम्ही फक्त ट्रायल बेसवर वापरलं होतं आणि ह्या वर्षी पूर्ण ताकदीने वापरलं.
हा, होय, मागच्या वर्षी पण होतं. हा, ट्रायल बेसवर वापरलं होतं, पूर्ण ताकदीनं वापरलं.
मागच्या वर्षी ज्यावेळेला तुम्ही नुसतं ट्रायल घेतली त्यावेळेला तुम्हाला वेगळं पण काय जाणवलं त्यात?
हा, मागच्या वर्षी तेच ना, साईजमध्ये पण बदल झालता, सेटिंगला बदल झालता आणि पानं वगैरे चकाकी, झाडं एकदम फ्रेश, असं अजिबात त्याच्यावर ट्रेस नव्हता.
हां हां, ट्रेस नव्हता अजिबात.
हा,
आता तर हे बागायचं वय आपण म्हणतोय आता 15 वर्ष आहे का नाही?
होय, 15 वर्ष.
ज्यावेळेला माल हार्वेस्टिंगला येतोय त्यावेळेला झाडाचं पान पिवळं पडायला पाहिजे, म्हणजे झाड असतं सुप्त अवस्थेचं, म्हणजे हळूहळू त्याचं काय होतं आकर्षण व्हायला जाते.
हा हा
आणि ह्या खराब वातावरणात ह्या वर्षी सर पाऊस किती पडला हो?
हा जून 7 पासनं बाग धरल्यापासून पाऊस आहे, ती कंटिन्यू पाऊस आहे.
हां, म्हणजे फ्लॉवरिंग जे होतं संपूर्ण पावसात, एवढ्या खराब वातावरणात आणि एवढ्या पावसात सुद्धा सेटिंग किती झालं अगदी?
पावसातच झाले, संपूर्ण पावसात. आम्हाला सुद्धा आश्चर्य वाटते ना, म्हणजे पहिलं असं होतच नव्हतं कधी, रासायनिक मध्ये तर कधी झालंच नाही, नाही झालं.
हां हां, कधीच झालं नाही. हां,
पण SCTवैदिक मुळे आम्हाला भरपूर प्रमाणात म्हणजे सेटिंग, शायनिंग, साईज मिळाली, चकाकी अगदी साईज पण भरपूर आहे, ह्याच्यापेक्षा पण भरपूर साईज आहे अजून.
बर, साईज आहे अजून, म्हणजे हायेस्ट साईज किती?
होय, हायेस्ट 550-600 ग्रॅम साईज आहे.
600 ह्या वयात, म्हणजे एवढ्या जे झाडं जी वीक झाली होती ती झाडाचा विकनेस काढून,
हा, वीक झाली ती. वीक म्हणजे काय, गळून गेले की झाडं झालेली.
बर, आतले जर हे खोड बघायला गेलो तर पूर्ण अगदी पोकळ झालेलं होतं.
हा हा हा, लोक उन्हाळ्यात म्हणायची झाडं जळून गेली, झाडं जळून गेली.
बर, म्हणजे बघणाऱ्यांचं असं
बघणारे लोक म्हणायची झाडं जळून गेली, आता राहिली नाही, काय राहिलं नाही, संपले.
काय राहिलं नाही यात. बर, संपलंय, सगळं संपलंय. म्हणजे एखादं जर समजा आता फिनिक्स पक्षी कशा माहिती आहे का, त्याला जिवंत जाळला तरी सुद्धा राखेतनं उडून जायची त्यात ताकद आहे.
हा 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 हा
तर SCTवैदिक कसं आहे सर, लोक जरी म्हणलं हे सगळं संपलंय, हे सगळं संपलंय, तरी सुद्धा काय SCTवैदिक वापरल्यानंतर पुन्हा चमत्कार होऊ शकतो.
हा संपले. शकतो शकतो,
खरं आहे खोटं आहे हो?
होऊ शकतो, खरं आहे, खरं
खरं आहे खोटं आहे? हे आपण इथं जिवंत उदाहरण बघितलेलं आहे.
आहे.
आपले हे प्लॉट बघून आता इतर आपण जे शेतकरी बघतायत त्यांची प्रतिक्रिया काय हो, काय म्हणतात ते आता?
त्यांची प्रतिक्रिया सेटिंग भरपूर आहे, साईज चांगली आहे, कलर चांगला आहे, झाडावर ट्रेस नाही अजिबात.
हां हां,
बघून जाते इथं रासायनिकवाली पण भरपूर आहेत,
आपल्या भागात आता डाळिंब शेती किती टक्के केली जाते सर?
भरपूर आहे. आता आपल्या भागात तरी 40-50% शेती आहे.
आहे की नाही?
होय,
आटपाडी तालुका म्हणलं तर तसा
आटपाडी तालुक्यात तसं भरपूर आहे, आपल्या गावामध्ये पण आहे.
आहे,
आटपाडी तालुक्यात तर 60%, 50-60% तर येईल सगळी मिळून टोटल.
म्हणजे अगोदर तसा सांगली जिल्ह्याचा डाळिंबाचा बालेकिल्ला म्हणलं तर आटपाडी आणि जत तालुका असा समजला जायचा.
बालिक. हो हो
त्यातल्या त्यात आटपाडी तालुक्यात भरपूर डाळिंब होतं अगोदर, हळूहळू ते कमी झालं सर.
होय, कमी झालं.
का बरं कमी झालं, काय समस्या येत होत्या त्यावेळेला?
रोगाच्या भरपूर समस्या आहेत आणि तेलकट, कुजवा, मर, म्हणजे भरपूर असे समस्या आहेत.
बर बर, आता ह्या वर्षी जर सर 250 ते 300 सेटिंग झाले आहे की नाही, ह्यात किती टक्के मला काढला हो?
हा, ह्याच्यात अजिबात नाही, काय सुद्धा नाही.
का बरं काढला नाही?
काय ह्याच्यात म्हणजे बाकीचं काहीच नाही ना, खराबच नाही, काय कुठलाच रोग नाही.
कुठलाच रोग आला नाही, त्यामुळे काढायची गरज नाही.
तुम्ही बघू शकता, काही रोग नाही, काही नाही.
हे अगोदर पण असं सेटिंग होत होतं का हो?
ह्या अगोदर नव्हतं असं सेटिंग होत नव्हतं.
एवढं सेटिंग नव्हतं, जरी झालं
आणि तरी ती तेलकटामुळे हे असं फुटूनच जायचं. आमच्या हातात किती थोडंच यायचं, एक 20% 30% येईल.
किती यायचं तरी पण 80% फुटून जायचं आणि ते खराब होऊन जायचं.
खराब खराब. हा हा, आणि जमीन आमची खडखळ आहे ना.
म्हणजे जमीन तीच आहे हो साहेब, जमीन बदलली का नाही, झाड पण तेच आहे, परंतु जे 80% वेस्ट जात होतं ते 80% वेस्ट जायचं थांबलं.
हा, नाही नाही, जमीन तीच आहे. हा, थांबलं थांबलं.
कशामुळे फक्त?
SCT वैदिकमुळे.
म्हणजे पोषण योग्य देणं हे काळाची गरज आहे.
हां, गरज आहे.
म्हणजे ह्याला आपण काय दिलं? योग्य पोषण दिलं.
बरोबर.
आणि किती बेसल डोस दिले आतापर्यंत?
2 बेसल डोस दिले आणि आमचं थोडं म्हणजे आर्थिक बजेट नसल्यामुळं आम्ही आता SSM दिलेला आहे.
हां, बरं.
एक
पहिला डोस दिला छाटणी अगोदर आहे की नाही, आणि दुसरा डोस दिला 2 महिन्यानंतर, म्हणजे सेटिंग नंतर.
हो दिला, धरताना दिला. सेटिंग सेटिंग
त्यानंतर आपण जो डोस द्यायला पाहिजे तो 4 महिन्यानंतर द्यायला पाहिजे, तो दिला का?
हां, नाही दिलं.
नाही दिला.
नाही.
त्याऐवजी काय दिलं?
SSM दिलं.
SSM दिलं. किती दिलं?
600 ग्रॅम दिलं एका झाडाला, प्रति झाड 600 ग्रॅम.
प्रति झाड. म्हणजे झाडाला बटणं किती सर?
दोनच आहेत, इकडे 300 ग्रॅम.
इकडे 300 ग्राम, तिकडे 300 ग्राम दिलं. त्याचा SSM दिल्यानंतर बदल काय जाणवला?
SSM दिल्यानंतर शायनिंग, चकाकी, साईज झाडात एकदम बदल झाला.
हां, बर, 15 दिवसात.
15 दिवसात बदल झाला. 15 दिवसात.
म्हणजे राम सर म्हणतात बघा, जी SSM जे आहे, म्हणजे नाश्ता केल्यानंतर माणसाला जसे तरतरीतपणा येतो तसं झाडात सुद्धा काय होतो?
हां, तर तरी होय.
तरतरीतपणा येतो. अगोदर फळ SSM वापरण्या अगोदर फळाची साईज केवढी होती?
हां, साईज लहान होती आणि कच्चं होतं, अशी कलर विलर नव्हता.
म्हणजे अजून तसं हे म्हणजे पक्व झालेलं फळ नव्हं.
नव्हतं.
किती दिवस अवकाश आहे सर हार्वेस्टिंग?
आता अजून एक 15 दिवस बाकी आहे.
6 महिन्यात डाळिंब हार्वेस्टिंग होते सर.
होतं. हां
म्हणजे तसं जर बघायला गेलो तर हे आता हार्वेस्टिंगला आलंय काय असं वाटायला लागले.
हां, आता वाटतंय हार्वेस्टिंगला आलंय.
म्हणजे किती दिवसात पिकअप घेतला हो?
15 दिवसात पिकअप घेतला.
SSM देऊन किती दिवस झाले?
15 दिवस झाले.
15 दिवस झाले.
15 दिवसात पिकअप घेतला.
एवढा बदल झाला. तुम्ही आजपर्यंत सर 16-17 वर्ष झाले डाळिंब शेती केला, 15 वर्ष झाले डाळिंब शेती केली, असं कुठलं प्रोडक्ट म्हणजे तुम्हाला माहित आहे का हो?
हां,
असं दिलंय आणि 15 वर्षात एवढा असा चमत्कार झाला असं
नाही नाही नाही, अजिबात नाही. कुठल्याच ह्याच्यात होत नाही.
होत
SCT वैदिक सोडून कोणत्या ह्याच्यात चमत्कार नाही.
नाही?
नाही, चमत्कार
SCT वैदिक म्हणजे हा चमत्कारच आहे. तर तुम्ही आत्तापर्यंत SCT वैदिक किती व्हिडिओ बघितले असतील तरी पण अंदाजे?
भरपूर बघितले, भरपूर बघितले. गेल्या वर्षापासून मी मला वाटतंय एक 2-3 हजार व्हिडिओ बघितले असतील.
किती काय सांगताय?
2-1 हजार तर व्हिडिओ नक्की बघितले.
म्हणजे दररोज तुम्ही 1, 2, 3 व्हिडिओ कंटिन्यू बघताय.
होय, बघतोय बघतोय बघतोय.
व्हिडिओ बघितल्याचा फायदा काय झाला?
मी काय करतो, 2-3 व्हिडिओ जरी बघितले तर पुढचे व्हिडिओ येतील तसे बघतोय, <laughs> वेळ मिळेल तसं बघतोय.
हां, म्हणजे कंटिन्यू चालू आहे. बरं बरं.
हा, व्हिडिओ बघितल्यामुळं आज ही दिसते ना,
व्हिडिओ बघितल्याचा फायदा काय झाला? म्हणजे काय होतंय शेतकऱ्यांचा फायदा काय होतोय वापरल्यानंतर? तुमचा जो आत्मविश्वास आहे तो वाढतोय.
आत्मविश्वास वाढतोय आणि वापरलं पाहिजे सर्व शेतकऱ्यांनी, असं आमचं म्हणणं आहे.
हां, बरं. आता आता आपला जर सक्सेस रेशो जर बघायला गेलो सर, काय वाटतंय तुम्हाला आता?
SCT वैदिकमुळं भरपूर चांगले म्हणजे चमत्कार आहे.
हां,
SCT वैदिक वापरावं सर्व शेतकऱ्यांनी.
बरं. आता व्यापाऱ्यांना हे प्लॉट आपण दाखवला आहे की नाही, व्यापाऱ्यांची प्रतिक्रिया काय?
हां, व्यापारी म्हणते चमक आहे, कलर आहे, शायनिंग आहे, भरपूर आहे.
हां, आणि स्प्रे मारून किती दिवस झाले?
स्प्रे 1.5 महिना मारलाच नाही याला.
काय झालं?
1.5 महिना स्प्रेच मारला नाही,
डाळिंबाला आणि 1.5 महिने झाला स्प्रे मारला नाही का बरं?
खरंच मारला नाही. नाही मारला, काय रोगच नाही तर काय मारायचं त्याला.
राम सर नेहमी म्हणतात बघा, रोग दिसल्याशिवाय औषध मारायचं नाही. रोग नाहीच म्हणजे.
नाही, रोगच नाही. आणि RNPH ची इतकी ताकद आहे सर, ती खाली दिल्यानंतर त्या कृषी अमृतमध्ये तर अजिबात रोग बघायचाच नाही वर.
हां, नाही
नाही, त्याला खायलाच मिळते झाडाला भरपूर, त्याचं अन्न मिळते त्याला.
बर. म्हणजे खारी खोबऱ्या जर खुराप दिला तर स्प्रे मारायची काय गरज आहे त्याला, आहे की नाही?
हा, गरजच नाही. हा
SCT वैदिक ही जी इतकं पोषण आहे, म्हणजे सर्वांगीण विकास झाडाचा.
हा. सर, आम्ही पावसाळ्यात सुद्धा 15 दिवस स्प्रे केला नाही. 15-15 दिवसानं स्प्रे केला याला.
टोटल
पावसात सुद्धा
त्याला जास्त फवारणी झाले नाहीत. नाही, पावसात सुद्धा 15 दिवसानं स्प्रे केला आहे.
काय सांगता,
टोटल स्प्रे किती झाले?
टोटल स्प्रे आतापर्यंत
टोटल 7-8 स्प्रे झाले असतील, नाही तर 9, 7-8 ते 9.
किती? 9 स्प्रे धरू सर. किती महिन्यात?
हा, 9, 5.5 महिन्यात.
5.5 महिन्यात 9 स्प्रे.
5.5
महिन्याला किती झाले हो?
बघा की.
2.
दोन.
हा, आता
आमोशा आणि पौर्णिमा
आमच्या पूर्ण
मला वाटतं एक महिना 1.5 महिना झालं मारलंच नाही.
काहीच मारलं नाही.
नाही मारलं.
राम सर नेहमी म्हणतात बघा, ज्या शेतकऱ्यांनी मातीला पोषण दिलं त्या शेतकऱ्यांना फक्त महिन्यातून एकदा स्प्रे द्यायचा. किती?
हा, महिन्यातून एकदाच,
महिन्याचं
तसं आपलं महिन्यातून दोनदा आले.
दोनदा मार,
असं जर कंटिन्यू आपण SCT वैदिक आणि SSMचा जर वापर चालू राहिला तर महिन्यातनं एकदा स्प्रे,
एकदा स्प्रे.
ती पण पोषणाचा
ते पण पोषणाचे,
हा सर,
पानाला ते चांगलं आहे.
रोगावरचे,
सरांनी सांगितले ती पाठीवरचा पंपाचा उतरूनच ठेवायचा आणि तसंच होणार.
आहे की नाही? जसा शेतकऱ्यांनी आता रोटर मोडीत काढला तसा पंप सुद्धा मोडीत
मोडीत काढलं
ते काय पूर्णपणे तसंच नाही.
निघणार. आता काय सुद्धा नाही.
नाही, आम्ही अजिबात मशागत केली नाही, काही सुद्धा नाही. कट फक्त गवत कट केलंय तेवढंच.
बर, ह्याच्या अगोदर आपण तणनाशकचा वगैरे वापर करा.
कटर तणनाशक वापरत होतो आम्ही, ते बंद करून टाकलं गेल्या वर्षापासून.
बर, आहे की नाही?
अजिबात म्हणजे त्याला हीच तणनाशक नव्हे, काहीच आपल्याला करायचं रासायनिक करायचंच नाही, नाही करायचं
म्हणजे अजिबात नाही. म्हणजे तुम्हाला जसं राम सरांनी जसं जसं सांगितलंय त्या प्रत्येक कृतीचा तुम्ही वापर केले.
केलाय.
तर राम सरांनी सर एवढी चांगली टेक्नॉलॉजी निर्माण केली, तुम्ही राम सरांना काय संदेश द्याल?
सरांनी सर्वांसाठी चांगलं म्हणजे असं चमत्कारिक प्रोडक्ट निर्माण केले, त्यांचं आभार मानावं तेवढं कमी आहे.
हां हां,
आणि त्यांच्यासारखी माणसं शेतकऱ्यांना लाभणं बी कमी आहे.
बर,
शेतकऱ्यांना असं रामसरांसारखी माणसं लाभणं म्हणजे शेतकऱ्याचं हिताचा म्हणावं लागेल.
आहे की नाही?
हा
आणि हे जर बागेचं सुद्धा जीव वाचला सर, जशी आपण ती जुनी झाडं काढली, ह्याच्याबरोबरची झाडं काढली, ह्याच्यानंतर लागण केलेली सुद्धा झाडं काढली सर, आहे की नाही?
हो, जुनी झाडं काढली काढली. होय.
त्यावेळेला जर तुम्ही SCT वैदिक वापरलं असतं तर काय झालं असतं,
त्यावेळी SCT वैदिक वापरलं असतं तर आज आम्ही भरपूर प्रमाणात
आहे की नाही?
आता यांनी दुसरी लागण पण केली आहे, दुसरी
यश संपादन करून
आता नवीन पण लागवड केली, किती?
नवीन 650 झाडाची लागण केली. 650.
600. म्हणजे आता तुम्ही काय करायला
आम्ही SCT वैदिकच्या जीवावर लागण केली बघा, त्याला काही वापरलं नाही दुसरं.
लागणी केली.
नाही, लहानपणापासून अगदी SCT.
हा, SCT वैदिकवरच वापर लहानपणापासून.
किती महिने झाले सर त्याला?
त्याला 7 महिने झाले.
7 महिने झाले SCT वैदिकवर आहेत.
हो,
आता झाडांची साईज किती झाली हो?
झाडाची साईज 4.5-5 फुटापर्यंत असेल, 4.5 फुटापर्यंत 6 महिन्यात.
6 महिन्यात. बरं, तर आपल्या भागातले जे काय डाळिंब शेतकरी आहेत सर, तर आम्ही त्यांना काय संदेश द्याल?
त्यांनी सर्वांनी SCT वैदिक वापरावं आणि पूर्ण ताकदीनं वापरावं, अर्धवट वापरू नये.
हां हां हां,
पूर्ण ताकदीनं वापरलं तर रिझल्ट नक्की आहे, 100%.
100%. म्हणजे गेलेली बाग जे शेतकरी म्हणत होते बाबा बरं, त्याला सुद्धा आपण जीवनात
आमची पूर्ण बाग गेलेली होती आणि हा SCT वैदिकमुळं आम्ही चांगल्या प्रमाणात.
ह्या.
तर तुम्हाला मार्गदर्शन कोणाचं लाभलं सर?
मार्गदर्शन राहुल खांडेकर.
सर नमस्ते. नाव आणि पत्ता सांगा सर.
माझे नाव राहुल खांडेकर, राहणार झरे, तालुका आटपाडी, जिल्हा Sangli.
Mobile number?
Mobile number 9130125478.
Okay.